तर आतापर्यंत गिरड जिल्हा परिषद सर्कलमध्ये काँग्रेसचा जिल्हा परिषदचा सदस्य आतापर्यंत 8 वेळा निवडून आलेला आहे. पंचायत समित्यासुद्धा इथं आल्या. मागच्या वर्षी फक्त तिथची तिकीट शिवसेनेला गेली. आपण त्या ठिकाणी युतीचा जरी प्रस्ताव आला तरी त्या ठिकाणी आपण काँग्रेसचा दावा त्या ठिकाणी सोडणार नाही, कारण की गिरड हे तालुक्यातलं सगळ्यात मोठं गाव आहे. जवळपास 50 वर्षापासून गिरडची ग्रामपंचायतसुद्धा काँग्रेसकडे होती आतापर्यंत. फक्त मागच्या वेळेस युतीमध्ये त्या ठिकाणी आपल्या 5 सीटा आल्या होत्या, बाकी इतर पक्षाच्या आलेल्या होत्या. तरी ज्या ठिकाणी आपल्याला युती करायची आहे आणि आज समोर त्या ठिकाणी बलाढ्य पक्ष आहे, पैसेवाले पक्ष आहे, आपण त्या ठिकाणी पुरू शकत नाही. तर या ठिकाणी आपल्याला तालुक्याला काँग्रेसचा कोणी वाली नाही. आतापर्यंत 40 वर्ष झाले, इथं काँग्रेसचा कुठला मोठा नेतासुद्धा या ठिकाणी आला. इथं कुठं पैशाचं काम पडते, कुठं का पडते, इथं कुठली जिल्ह्याहून आर्थिक मदत होत नाही. स्वखर्चावर आम्ही या ठिकाणी आतापर्यंत पक्ष चालवत आहोत. या ठिकाणी झिरो म्हणून गुणवंताभाऊ तालुका अध्यक्ष बनले, त्या दिवशीपासून या ठिकाणी पक्षात प्रत्येक ठिकाणी वाढ झालेली आहे. प्रत्येक ठिकाणी नवीन कार्यकर्ते तयार केले आहे. तालुक्यात आम्ही सर्व ठिकाणी 6 जिल्हा परिषद लढण्याची आणि 12 पंचायत समिती लढण्याची तयारी या ठिकाणी केलेली आहे. तरी सर्वांनी या ठिकाणी जे वरिष्ठ या ठिकाणी बसलेले आहे त्यांनी या ठिकाणी त्याचा विचार करा. एवढे बोलून माझे दोन शब्द.
धन्यवाद. गिरड सर्कलच्या बाबतीत विजूभाऊ तुम्ही आपली या ठिकाणी मार्गदर्शन केलं. यानंतर.